वरूडी फाट्याजवळ दुचाकी ट्रकचा भीषण अपघात, दोन जण जागीच ठार तर एक जण जखमी. भंगारच्या ट्रकला भरधाव दुचाकी धडकली. जालना संभाजीनगर महामार्गावरील वरुडी फाट्याजवळ दुचाकीने ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दोन जण जागीच ठार झाल्याची घटना आज शुक्रवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली. नाझीम शेख हमीद वय अंदाजे 18 वर्षे आणि कलीम अब्दुल्ला शेख वय अंदाजे 18 वर्षे असे दोन्ही राहणार नूर हॉस्पिटल समोरील वस्ती येथील आहेत. संभाजीनगरकडून जालनाकडे येणाऱ्या भंगारच्या ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये तिसरा तरुण जखमी असून त्यास उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला असून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. दोन्ही मयताचे मृतदेह शवविच्छेदनासाठी बदनापूर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहेत.